Dhananjay Deshmukh आता SITच्या पथकाला भेटण्यासाठी दाखल झालेल्या आहेत. देशमुख केजमधल्या शासकीय विश्रामगृहात भेटीसाठी सध्या दाखल झालेले आहेत.
तर Dhananjay Deshmukh SITच्या पथकाला भेटण्यासाठी दाखल झालेले आहे. देशमुख केजमधील शासकीय विश्रामगृहात सध्या SITच्या भेटीला पोहोचलेले आहे, ते देखील दृश्य आपण पाहतोय. तर दुसरीकडे कराडला केज कोर्टात, माफ करा, बीड कोर्टात आणण्यात आलेला आहे. तर Dhananjay Deshmukh SITच्या भेटीला पोहोचल्याचं पाहायला मिळत आहे.
सध्या वातावरण राजकीय तापलेला बघतो, त्या दुसऱ्या बाजूला कराडला आज कोर्टामध्ये आणण्यात आलेल्या थोड्याच वेळात आता सुनावणीला देखील सुरुवात होणार आहे. मकोका अंतर्गत अटकेची प्रक्रिया पूर्ण करून आता थोड्याच वेळामध्ये न्यायालयात या सगळ्या प्रक्रियेला सुरुवात होईल. valmik karad ला सुनावणीसाठी केज न्यायालयात आणण्यात येणार होतं, मात्र ऐनवेळी ही सुनावणी आता बीड जिल्हा न्यायालयात चालवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. सुरक्षेच्या कारणास्तव CID कडून न्यायालयाकडे केलेला अर्ज स्वीकारण्यात आलेला आहे आणि आता बीड जिल्हा न्यायालयाबाहेर सुरक्षा देखील मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आलेली आहे. valmik karad च्या सुनावणीच्या पार्श्वभूमीवर केज न्यायालयाच्या बाहेर देखील पोलिसांकडून विशेष खबरदारी घेण्यात आलेली होती. मात्र आज दुपारपर्यंत आता इतर प्रकरणातल्या सगळ्या पक्षकारांना देखील प्रवेश दिला जात नाहीये, कुणालाही आत प्रवेश दिला जात नाहीये. न्यायालयानं फक्त नियमित कामकाज सुरू ठेवलं आणि फक्त वकील आणि कर्मचाऱ्यांनाच प्रवेश दिला. तर ही दुसरी